अगं माया कुठे चालली एवढं भरभर?
अगं तुला काय माहित नाही का?
काय ग?
अगं आपल्या इथे एक बाबा आलाय.
कोणता बाबा?
काय त्याचं नाव माहित नाही मला पण, पण लय चांगलं बघते मग तो पण सारखं टेन्शन मध्ये असते, नवरा नवरा माझा असा करतो तसा करतो.
हा हा हा, चल चल बाई चल, माझ्या नवऱ्याचं बघायचंय मला.
चल आपण जाऊ बघायला जाऊ त्याच्यात. चल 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 लवकर चल.
चल येते मी पण. गर्दी असेल ना ग?
हो लय मा बाहेर गेला. चल चल बाई चल पटपट, लय उशीर झालाय.
हा
चल.
कधी आले ते बाबा?
काय काल आला ते बी आले बघ, हिला पण घेऊ.
कुठं चालला?
तिचं बी लग्न ठरलं, जमवून एखादा चांगला बघून मुलगा लगीन लावून देऊ.
हम्म, वय की इकडे तिकडे फिरते.
चल बाई चल.
चल, ते एक बाबा आलाय म्हण, भोंदू बाबा.
कुठे चालला?
बेटा दोन हजार रुपये दे तुला, दोन मिनिटात पोरीचं तोंड नाही दाखवलं तर लपडेश्वर सॉरी सॉरी पानसट बाबा नाव नाही सांगणार तुला.
बाबा पण फिक्स तर होईल ना?
नाही झालं तर माझ्याकडे येऊ नको, ही ईट फेकून मारा मला. दे पैसे दे आधी, पैसे दे, नसलं तर फोन पे सुद्धा कर चालते बाबाला.
थांबा ये हे धरा.
निघ आता, चल निघ बेटा आता तू.
चला चला चला.
चला चला चला.
अरे राख राहिली की राख
ए चला चला. राख राहिली, राख राख.
हा हा
बाबाला पैसे पुढे काय कळतच नाही.
सूचना सूचना बाबाला पैसा.
हा राख द्या बाबा, पानसट बाबा.
थांबा, बाबाचं पैसे जळतील जरा नीट ठेवू द्या, बाबाचं पैसे नीट ठेवू द्या. हा तुमच्या तोंडाला लावू.
बाबा हातात द्या.
धर बेटा धर, हे घेऊन जा आणि तिच्या अंगावर टाक.
चला चला.
हे पानसट बाबा
चला
पानसट
तोंड पडतो.
पाच.
बाबा की जय, कोंबडी चोर बाबा की जय, पानसट बाबा की जय. चला.
ए जाताना टाकू जाताना.
ए नको उद्या टाकू, कोणाच्या तर अंगावर पडेल.
ए बाबा लय झाले माहिती, दोन मिनिटात पुरी तोंड दिसलं.
पानसट बाबा की जय, पानसट बाबा की जय.
जय जय.
पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो.
अरे गेली की सगळे, कोण आहे मग पानसट बाबा? गाबाचं की जरा येऊ दे जरा रक्त कोणतरी.
बर बर बर.
अरे कापा ना रक्त हो, कोणतरी आलेलं का? येऊ दे येऊ दे, म्हणा म्हणा, वरडा वरडा.
पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा, पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो.
ये बालका ये ये, काय समस्या आहे ती मला अगोदरच कळली आहे तुझी. ये ये
आई चपल्या काढा ना.
बेटा, मला तुझी समस्या माहिती आहे, तुला मूल होत नाहीये.
अहो मला दोन मुलं आहेत. बाबा नावाप्रमाणेच पानसट दिसतंय बघ, पानसट बाबा. हाय काहीतरीच बोलायलाय बघ की.
हा
कसलं
बेटा मला सगळं तुझी अडचण माहिती आहे, तुझ्या नवऱ्याचं बाहेर लपड आहे.
बाबा तुम्ही बरोबर बोललात बघा, माझ्या नवऱ्याचं बाहेर लफडा आहे, ह्याच्यासाठी तर आले होते मी. बाबा बरोबर आहे. पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो. असं काही बाबा
पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो,
ह्याच्यावर आहे ना काहीतरी उपाय सांगावं माझ्या नवऱ्याचं लफडं सोडवण्यासाठी. आता तुम्ही बोललात बरोबर बोललात, ह्याच्यावर उपाय सांगा मला लवकर.
बेटा ह्याच्यावर सुंदर उपाय आहे.
कोणतं?
कोंबडा आणलास का तू?
नाही बाबा,
बाबाला कोंबड्याशिवाय तंगड्याशिवाय जमत नाही बेटा.
आता माझ्याकडे पैसे नाही, मी नंतर न देते तुम्हाला, मी नंतर न देते तुम्हाला.
फोन पे कर चाल, फोन पे कर चालतंय, गुगल पे कर, काय पण कर, बाबाकडे सगळी सिस्टीम आहे.
हो हो करते.
बाबा तुझी समस्या संपली असेल तर हो बाजूला. ये सुंदरी ये,
पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की जय हो.
ये सुंदरी ये, तुझी काय समस्या आहे पाहू दे मला. ये इकडे ये, जरा जवळ ये बेटा, जवळ ये थोडं. कसं करणार सुंदरी अप्सरा? ये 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 जवळ बघू, हात बघू, हात बघू तुझा, हात बघू, हात बघू.
बस बाबा.
वा गोरी है कलैया. अरे नाही ते मंत्र होता, काही लेटेस्ट मंत्र असतात बेटा, त्यामुळे काही कळत नाही.
हे काय
सुंदरी काय समस्या आहे बोल, तुझी बोल.
बाबा?
काय अडचण असेल तर जवळ येऊन सांग, बाबा तसा पण तयार आहे. ये लवकर लवकर ये, लवकर ये, लवकर ये. बाबाला लांबून थोडा ऐकायला कमी येते, तर लवकर ये.
माझं काम सक्सेस होईल का?
शंभर टक्के होणार सुंदरी, बोल.
एक कोंबडी काय, मी तीन चार कोंबडी देईल.
बर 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 बर, बाबा नक्कीच काम करेल. जा बेटा जा, जरा हात बघू तुझा. वा वा वा, छान आहे छान आहे. लेटेस्ट मंत्र असतो तो, तुला उपाय म्हणून दिला, काय काळजी करू नको, बस. काय तुझी समस्या झाली म्हणून समज.
बाबा जरा चा काय ते पानचटच वाटतंय, म्हणून तर पानचट म्हणून बाबा येतो.
हो किती पानसट काय पण बोलायला आले, कोंबडी मागायला, बकरं मागायला, पैसे मागायला.
पैसे मागायले
मी तर काहीच देणार नाही, उगी बघायला आले मी. काय माहिती का तुझ्यासारखं बोलायचं आपण
बघायला लागले.
उघडे बाबा की जय हो,
ए पानसट बाबा की रे, ध्यानात ठेवा, पानसट बाबा की जय.
पानसट बाबा की जय हो, पानसट बाबा की
बाबा की जय हो.
बेटा तुझी काय समस्या आहे ये इकडं.
जय हो.
अगं माया ये ना.
माझी काय नाही, मी माझ्या परपंचात सुखी आहे.
हो हो तू सुखी आहेस, तुला माझ्यामुळं दोन मुलं आहेत.
काय
काय
तसं नाही, माझ्याकडे मागं एकदा तू आली होती, तुला आशीर्वाद दिला मी, त्यावेळेस तुला दोन मुलं झाली बेटा.
पानचट आहे माणूस. चला
पाच?
बेटा तुझी समस्या सुटते, ही तुझ्या नवऱ्याला नेऊन लिंबू पाच, आणि ती माझा नंबर घेतलाय का तू, त्याच्यावर फोन पे कर ना.
हा करते मी गेल्यावर.
नंबर देऊ तुला?
नको आहे माझ्याकडे नंबर तुमचा.
मग ठीक आहे जा.
माझं काय
सुंदरी तुझं तर काम एकच नंबर पूर्ण होणार. ये एक नाही झालं तर दुसरा आहे, तू काय काळजी करू नकोस.
बाई हो, काय पण पानसट पानसट बोलायला बोला ना ते.
फोन पे करायला तेवढं विसरू नका, कारण बाबाला संध्याकाळी पिऊन म्हणजे दोन पिऊन आहेत त्यांना जरा बघावं लागतं.
हा हा करतो आम्ही बाबा. हो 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 हो
ते थोडं थोडं पिऊन
येते बाबा.
या.
आम्हाला जरा ते या.
थांबा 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 थांबा.
हो हे जरा चांगलं.
हा.
हा कुतास्तु तथास्तु तथास्तु.
तू म्हण.
जय हो.
जय हो पानसट बाबा की जय हो.
बेटा तुझी काय समस्या आहे? ये इकडं.
अगं माया ये ना.
कळलं कळलं मला सगळं कळलं. बस की आता काय बोलायचं?
कळलं नाही? तुझी समस्या संपली असतं तर हो बाजूला ये सुंदरी ये.
थांबा थांबा दम.
हो सुंदर महाराज कुणीकडे आहो?
हा, आहे.
<laughs> चालू केला.
अरे बाबा पटकन उरका रे, काय उगा तुम्ही पाल बाकीचं काय ना दादा मला
भारी वाटतंय का?
ही खाली घे जरा इकडे इकडून काढ इकडून
हा आम देवाची घंटी वाजायली.
इकडून काढ इकडून काढ. ए अण्णा इटा पक्की गाडीवर तू सुभाष रे इथे इटा नाही नाही छान चार इटा आणजा, चार सहा इटा आण, हा?
हॉरर बिरर व्हायला गणेश सारखे डायरेक्ट गणेश सारखं हॉरर व्हायला.
हम्म दिसा तुम्ही, दिसा
सारे दोन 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 आणि इकडे दोन तिकडे दोन, बस बस एवढं.
दिसा ना तुम्ही म्हणून.
आठ कशाला? आठ इटा आणजा गाडीवर.
काय इटा नको ए. अरे आपला असाच होम कर, एक इटा आणलीस की.
हो ना काय तसं आण आण पटकन आण.
भगनी ओम स्वाहा म्हणा.
थांब जरा पोकू दे मला.
हा आणि सगळेजण तुमचं इथं ऐकत बसणार.
धूर झाल्या धूर झाला तरच ती मग आपल्याला हे दिसणार आहे सगळं ऑटोमॅटिक.
जरा हे पंकट असेल
कुठं झालं रे?
माया घेऊन आली म्हणून आले मी.
काय म्हणायचं कुठला बाबा?
चपल्या काढा ना.
पादुका बाबा पादुका बाबा पादुका म्हणून. आता समस्या काय काय सांगा आता सर. बेटा मला तुझी समस्या माहिती आहे, तुला मूल होत नाहीये.
अहो मला दोन मुलं आहेत. बरोबर आहे तुमचं, तुम्ही बोललात ते बरोबर आहे. पानसट बाबा की जय.
तुम्ही काय
हा बरोबर म्हणलात बघा, मला दोन मुलं आहेत, बरोबर आहे ना?
केला तरी काय काळजी नाही.